आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी न्यायालय परिसरामध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. दरम्यान पर्यावरणाच्या रक्षणासाठी प्रत्येकानं वृक्षारोपण करावं असं आवाहन तालुका विधी सेवा समितीच्या अध्यक्षा तथा दिवाणी न्यायाधीश अनुपमा पारशेट्टी यांनी केलंय. यावेळी वकील संघाचे सर्व मान्यवर तसेच मुख्याधिकारी सोबतच पोलीस निरीक्षक तसेच अनेक मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती होती. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राहुरी न्यायालय परिसरात मोठ्या उत्साहात वृक्षारोपण करण्यात आलंय. पर्यावरणाच्या रक्षणासाठी प्रत्येकानं वृक्षारोपण करावं असं आवाहन तालुका विधी सेवा समितीच्या अध्यक्षा तथा दिवाणी न्यायाधीश अनुपमा पारशेट्टी यांनी केलंय. यावेळी सहदिवाणी न्यायाधीश पंकज पाटील तसेच आदित्य शिंदे, राहुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी तालुका वकील संघाचे अध्यक्ष ऋषिकेश मोरे तसेच राहुरी तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत मुसमाडे, सह अधीक्षक पांडुरंग सातपुते, जया गुप्ता, सार्वजनिक बांधकामचे उपविभागीय अधिकारी JU Sayyad तसेच स्टेट बँकेचे मॅनेजर सागर वारुडे, सहाय्यक सरकारी वकील प्रशांत पाटील, राहुरी नगर परिषदेचे विधिज्ञ NG Tanpure आदी या ठिकाणी उपस्थित होते. वृक्ष आपले भूषण, करी दूर प्रदूषण, पर्यावरण रक्षणाची धराकास, तरच होईल मानवाचा विकास, पर्यावरणाची रक्षा जगाची सुरक्षा यासह अनेक घोषवाक्य यावेळी उपस्थितांना देण्यात आली आहेत. यावेळी राहुरी तालुका वकील संघाचे अध्यक्ष ऋषिकेश मोरे तसेच राहुरी तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश मुसमाडे, पालिकेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांची भाषणं झाली आहेत. यावेळी राहुरी न्यायालयामधील विधिज्ञ, सेवकवृंद, नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी अनुपमा चंद्रशेखर पारशेट्टी, अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती. आज रोजी राहुरी न्यायालयात पर्यावरण दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास नगरपालिका व पंचायत समिती यांच्या सहकार्याने तसेच ॲडव्होकेट संग्राम संभाळे यांनी आपल्याला बकुळीची झाडे दिलेली आहेत. नगरपालिका व पंचायत समिती यांनी आपल्याला आंब्याची झाडे दिलेली आहेत. आज रोजी 21 झाडांची लागवड आपण राहुरी न्यायालयात केलेली आहे. तरी मी आपणा सर्वांना पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देते व आपणालाही आवाहन करते की एक व्यक्ती एक झाड असे प्रत्येकाने लावावे व आपल्या पृथ्वीचा समतोल राखा. आज रोजी आम्ही प्रत्येक व्यक्ती एक झाड असं आम्ही लावलेलं आहे. तसे प्रत्येक झाडाला एका व्यक्तीचे नावही दिलेले आहे व त्या व्यक्तीस त्या झाडाची जबाबदारी देखील दिलेली आहे. खूपदा काय होतं की आपण वृक्षारोपण करतो पण ते झाड पुन्हा आपण मेंटेन करत नाही. त्यामुळे आज रोजी आम्ही 21 झाडांची लागवड करून 21 जणांना त्या झाडांची जबाबदारी दिलेली आहे. तरी आपणही अशाच प्रकारे वृक्षारोपण करावे असे मी आपणास आवाहन करते.
ठिकाणी राहुरी न्यायालयामध्ये पर्यावरण सप्ताहाचं आयोजन औचित्य साधून या ठिकाणी राहुरी न्यायालयाचे न्यायाधीश साहेब माननीय पारशेट्टी साहेब, शिंदे साहेब, पाटील साहेब सर्वांनी आणि राहुरी वकील संघ, राहुरी बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी पर्यावरण वृक्षारोपण झालेलं आहे. संतांनी म्हटलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, याप्रमाणे या ठिकाणी पर्यावरण आपण जपलं पाहिजे. पर्यावरण जपलं तर पुढे जमिनीची धूप होणार नाही, पाऊस भरपूर पडेल आणि धनधान्य भरपूर होईल. यासाठी प्रत्येकाने वृक्षारोपण केलं पाहिजे असं मी सर्वांना या ठिकाणी या राहुरी वकील संघ याचा अध्यक्ष या नात्याने मी सर्वांना आव्हान करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राहुरीमध्ये राहुरी न्यायालयामध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राहुरी विधी समिती, राहुरी तालुका बार असोसिएशन, राहुरी वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचे एक प्रेरणास्थान आमचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती अनुपमा पारशेट्टी मॅडम, तसेच शिंदे साहेब, तसेच नव्याने आलेले पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून आम्ही हा आज कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमचे सर्व वकील बंधू, त्याचप्रमाणे राहुरी न्यायालयातील स्टाफ, पिऊन, त्याचप्रमाणे सगळे पत्रकार बंधू भगिनी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी प्रथमतः राहुरी बार तालुका असोसिएशनच्या वतीने सर्व पत्रकार मित्रांचे, आमच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे प्रत्येक पर्यावरण दिनाच्या दिवशी आपण प्रत्येकाने एक निश्चय केला पाहिजे की आपण एक झाड लावलं तर आपण समाजाचे देणे लागतो, त्यातून समाजाचं आणि या सर्व सृष्टीचं संगोपनाची जबाबदारी आपलीसुद्धा आहे. त्यातून आपण एक जर झाड लावलं तर त्याचा फायदा निश्चित आपल्या पुढील पिढीलाही होईल, एवढीच प्रतिक्रिया व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर ठोंबरे, मुख्याधिकारी तथा प्रशासक, राहुरी नगर परिषद. राहुरी शहरातील सर्व नागरिकांना एक आवाहन करू इच्छितो की यावर्षी महाराष्ट्र राज्य शासनाने माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत आपल्या क वर्ग नगर परिषदांना जवळपास 21,000 वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट दिलेले आहे. तरी त्यानिमित्ताने मी सर्वांना विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपल्या घरासमोर नक्कीच एक एक वृक्षाची लागवड करून ते त्याची जोपासना करावी. तसेच राहुरी नगर परिषदेमार्फत विविध ओपन स्पेसेस आहेत, आपला उर्वरित जॉगिंग ट्रॅकचा पोर्शन आहे, तसेच घनकचरा प्रक्रिया केंद्र आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नगर परिषदमार्फत वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. तसेच आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने राहुरी न्यायालय परिसरामध्ये माननीय श्रीमती अनुपमा परिशेट्टी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली आहे. तर त्यानिमित्ताने मी सर्व वकील बंधू आहेत, सर्व जजेस आहेत, सर्व सन्माननीय यांचे अभिनंदन करून नक्कीच आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आत्ताच मी आपणास माहिती दिली की आपण जवळपास 21,000 वृक्षांची लागवड यावर्षी करणार आहोत. तर त्यानिमित्ताने मी नागरिकांनाच पुन्हा एकदा आवाहन करू इच्छितो की प्रत्येकाने आपल्या घरासमोर एक झाड लावून त्याची जोपासना करावी, जेणेकरून हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी राहुरी नगर परिषदेस आपणा सर्वांचं सहकार्य होईल. नक्कीच मॅडम यांनी जबाबदारी दिलेली आहे, ते झाड आमच्यामार्फत जोपासलं जाईल आणि इतरही जे शहरामध्ये आपण वृक्ष लागवड करत आहोत त्याही वृक्षांची जोपासना आमच्यामार्फत करण्यात येईल याचं मी आश्वासन देऊ इच्छितो.
नमस्कार. आज आपल्या राहुरी न्यायालयामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम आता संपन्न झाला. या वृक्षारोपणाचं मुख्य उद्देश म्हणजे काय, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये किंवा प्रदूषण होऊ नये, त्यामुळे झाडे लावणे हे गरजेचं आहे. पहिली संकल्पना, पर्यावरण दिन केव्हा साजरी केला? 5 जून 1972 रोजी स्वीडनमधील स्टॉकहोम येथे पर्यावरण दिनानिमित्त मोठी परिषद भरली. त्या परिषदेनंतर 1973 रोजी पहिला जागतिक पर्यावरण दिन हा साजरी करण्यात आला. त्यानिमित्तानं त्याचे औचित्य साधून हा पर्यावरण दिन हा साजरी करण्यात आला. त्यामुळे मी न्यायालयाचे खूप आभार मानतो आणि मला हे संधी दिली की वृक्षारोपण करण्याची मला एक संधी चालून आली आणि त्या वृक्षाचं आम्ही संगोपन करू ही आमची जबाबदारी आहे आणि सर्वांनीही तसंच ह्या झाडांचं संगोपन करावं आणि पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये याची दक्षता घेऊन सर्वांनी प्रत्येकाच्या घरी झाड लावावं ही मी आवाहन करतो. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. नमस्कार.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी. सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.